मोबाईल वापरणाऱ्या ग्राहकांसाठी खुशखबर, आता मोबाईल रिचार्ज होणार स्वस्त. पूर्वीप्रमाणेच 10 रुपयांपासून कुपन रिचार्ज सुरू होणार. SIM card कंपन्यांच्या मनमानीला लगाम लागणार. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी काय आहे याविषयी. पण त्यापूर्वी दररोज अशा प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या ATV या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, देशातील कोट्यवधी मोबाईल युजर्ससाठी आनंदाची बातमी आहे. टेलिकॉम रेग्युलेटर ट्रायच्या म्हणण्यानुसार कंपन्यांना व्हॉइस आणि SMS pack वेगवेगळे द्यावे लागणार आहेत. त्यामुळे ग्राहकांना केवळ आवश्यक सेवेसाठी पैसे भरण्याचा पर्याय मिळणार आहे. तसेच STV म्हणजेच स्पेशल टॅरिफ व्हाउचरची मर्यादा 90 दिवसांवरून 365 दिवस करण्यात आली आहे. ट्रायच्या नव्या नियमानुसार 10 रुपयांचे टॉपअप रिचार्ज असणं आवश्यक आहे. सध्या टेलिकॉम कंपन्यांना ग्राहकांना कॉम्बो पॅक देतात. या नव्या निर्णयाचा सर्वाधिक फायदा 2G SIM card वापरणाऱ्यांना होणार आहे. आतापर्यंत ग्रामीण आणि दुर्गम भागातील लोक 2G SIM कार्डचा वापर करत आहेत. मोबाईल ऑपरेटर्स सध्या जे व्हॉइस आणि SMS plans देत आहेत ते इंटरनेट डेटाच्या किमतीसह बंडल केलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य युजर्सना जास्त पैसे मोजावे लागत आहेत. फीचर फोन वापरणारे अनेक ग्राहक तसेच ग्रामीण भागात राहणारे वृद्ध आणि अनेक ग्राहक इंटरनेट वापरत नाहीत. असं असूनही त्यांना डेटा पॅक घेण्याची सक्ती होत आहे. ट्रायनं यावर आक्षेप घेतला होता, मात्र मोबाईल कंपन्यांना हे मान्य नव्हतं आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या डिजिटल मीडिया मोहिमेचा वेग मंदावू शकतो असं म्हटलं होतं. काय होणार फायदा? सध्या डेटा ओनली STV आणि बंडल ऑफर व्यतिरिक्त व्हॉइस तसेच SMSसाठी स्वतंत्र STV अनिवार्य करण्यात यावं असं प्राधिकरणाचं मत आहे, असं ट्रायनं म्हटलं. व्हॉइस आणि SMS only STV अनिवार्य केल्यानं डेटाची गरज नसलेल्या ग्राहकांना पर्याय उपलब्ध होतील असं निदर्शनास आलं. याचा सरकारच्या डेटा इन्क्लुजन उपक्रमावर परिणाम होणार नाही, कारण सेवा पुरवठादारांना बंडल ऑफर आणि केवळ डेटा ओनली व्हाउचर देण्याचं स्वातंत्र्य आहे. सप्टेंबर नोव्हेंबर 2022 या कालावधीत ग्राहक सर्वेक्षण केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं ट्रायनं म्हटलंय. टेलिकॉम ऑपरेटर्स, ग्राहक गट आणि इतर भागधारकांशी चर्चा करताना त्यांनी या विषयावर सल्लामसलत पत्रही जारी केलं. जवळपास 15 कोटी ग्राहक अजूनही फीचर फोन वापरतात. या युजर्सना प्रामुख्यानं व्हॉइस आणि SMS सारख्या बेसिक टेलिकॉम सर्व्हिसेसची गरज असते. ग्राहकांना निवडीचा अधिकार. ग्रामीण भागात राहणाऱ्यांसाठी स्वतंत्र व्हॉइस आणि SMS only voucher उपयुक्त ठरतील असं ट्रायनं म्हटलंय. ग्राहकांना निवडीचा अधिकार असला पाहिजे. वेगवेगळे व्हॉइस आणि SMS व्हाउचर्सचे अनेक फायदे असतील. यामुळे व्हॉइस केंद्रित युजर्सच्या गरजा, परवडणाऱ्या योजना, फ्लेक्सिबिलिटी आणि कस्टमायझेशन तसेच मार्केट सेगमेंटेशन यांसारख्या विविध पैलूंची पूर्तता करण्यास मदत होईल. ट्रायनं म्हटलंय की विशेषतः ग्रामीण भागातील वृद्ध लोक माहिती अभावी डेटा वापरण्यास कमी इच्छुक आहेत.
तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करा आणि असेच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.